व्हिडिओच्या सुरुवातीलाच अ, म्हणजे आर्थिक हानी करू पाहणाऱ्या शत्रूंबद्दल बोललंय आणि असं म्हटलंय की स्वामी स्वतः भक्तांच्या संरक्षणासाठी येत आहेत आणि त्यांच्या भाग्योदयाची, म्हणजे काय म्हणतात त्याला, नशीब पालटण्याची एक योजना आहे.
हो, अगदी. संरक्षणाचं एक मोठं आश्वासन आहे सुरुवातीलाच.
आणि इतकंच नाही तर देवदूत कुटुंबावर लक्ष ठेवतील, कुटुंब सुरक्षित राहील असंही म्हटलंय.
बरोबर, म्हणजे शत्रूंचं काही चालणार नाही, उलट विजय मिळेल, शांती मिळेल, आजार बरे होतील आणि हो, आर्थिक आशीर्वाद पण मिळतील, असं एक भक्कम आश्वासन मिळतंय.
हो ना, म्हणजे एक प्रकारची सुरक्षिततेची भावना देण्याचा प्रयत्न आहे.
अगदी. यात भावनिक सुरक्षिततेची गरज पूर्ण करण्याचा प्रयत्न दिसतोय, नाही का?
हो हो. आणि याच अनुषंगाने सर्वात महत्त्वाचा मुद्दा किंवा भर जो दिसतो तो म्हणजे श्रद्धा आणि विश्वास. म्हणजे संदेशात परत परत सांगितले की देवावर पूर्ण विश्वास ठेवा, मग चमत्कार घडतील.
चमत्कार म्हणजे नेमके कसे?
म्हणजे अगदी मोठी रक्कम मिळू शकते, घरात पैशांचा ओघ सुरू होईल असे दावे केले आहेत. आणि फक्त एवढंच नाही तर हा आठवडा आणि हे वर्ष आनंद, आशीर्वाद, नवीन संधी, आजारपण किंवा संकटातून सुटका आणि एकंदरीत नूतनीकरण म्हणजे रिन्युअल होईल असं आश्वासन आहे.
अच्छा.
आणि हे सगळं कशाशी जोडलंय तर देवावरच्या अतूट श्रद्धेशी. कोणत्याही परिस्थितीत देवाच्या प्रेमापासून कोणी वेगळं होऊ शकत नाही यावर पण जोर आहे.
हम्म, म्हणजे बरीच मोठी आश्वासनं आहेत. कर्ज फेडता येण्यासारखी व्यावहारिक गोष्ट, स्वप्नातलं घर घेता येणं, आपल्या लोकांना आधार देणं शक्य होईल, म्हणजे प्रार्थना ऐकल्या गेल्या आहेत आणि काहीतरी आश्चर्यकारक भेट मिळणार आहे असं म्हटलंय.
हो, बरोबर. आणि या भेटीमुळे आजारपण बरं होईल, नातेसंबंध सुधारतील, नवीन संधी मिळतील असंही सांगितलं आहे.
हम्म, देव दुःख जाणतो, अश्रू पाहतो, प्रार्थना ऐकतो असं सांगून कठीण काळात मदतीचं आश्वासन दिलंय. भविष्यासाठी चांगली योजना आहे, मेहनतीचं फळ मिळेल असेही म्हटलंय.
हो, आणि इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे.
काय?
हा संदेश ऐकणाऱ्याला एक विशेष ओळख देतोय. नवीन व्यक्ती आणि देवाचं मूल असं संबोधलं जातंय.
अच्छा, देवाचं मूल.
हो, आणि असं म्हटलंय की या व्यक्तीमध्ये पवित्र आत्मा वास करतो, ज्यामुळे त्यांना शक्ती आणि मदत मिळते.
हम्म, हे म्हणजे ऐकणाऱ्याला एक खास स्थान देण्याचा प्रयत्न आहे असं वाटतं.
अगदी. भावनिक आणि आध्यात्मिक पातळीवर जोडण्याचा प्रयत्न असू शकतो हा.
पण माझा एक प्रश्न होता. मगाशी तुम्ही म्हणालात की विश्वासावर भर आहे, पण फक्त विश्वास ठेवून बसायचंय की काही करायला पण सांगितलंय?
नाही नाही, चांगला प्रश्न आहे. फक्त निष्क्रिय विश्वास नाहीये, काही कृतींवर पण भर दिला आहे.
जसं की?
उदाहरणार्थ, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा असं सांगितलंय किंवा कमेंट्समध्ये काही विशिष्ट वाक्य टाईप करा.
अच्छा, टाईप करा.
हो, किंवा चॅनल सबस्क्राईब करा आणि असं म्हटलंय की या कृती केल्या तर तिप्पट आशीर्वाद मिळतील.
अरे वा, म्हणजे कृतींना थेट चमत्कारांशी जोडलंय.
अगदी, हा एक महत्वाचा भाग आहे त्या संदेशाचा.
हे खरंच इंटरेस्टिंग आहे. आणि हो, पैशांच्या समस्यांवर पण विशेष लक्ष आहे, नाही का?
हो, नक्कीच. अनेकांना पैशांचा त्रास होतोय हे नमूद केलंय.
हम्म.
आणि मग आश्वासन दिलंय की लवकरच आश्चर्यकारक गोष्टी घडतील आणि आर्थिक समस्या सुटतील, देवदूत मदतीला येतील असंही म्हटलंय.
हे अगदी थेट लोकांच्या चिंतेला हात घालतंय.
बरोबर. आणि फक्त व्यक्तीसाठी नाही, तर संपूर्ण कुटुंबासाठी चांगल्या गोष्टी, बदल आणि अगदी जादू वाटाव्यात अशा घटना घडण्याचा हा काळ असेल असंही सांगितलं जातंय.
म्हणजे एक सकारात्मक भविष्याचं चित्र रंगवलं जातंय.
हो, आणि अट एकच आहे, स्वतःला देवाला अर्पण करा, मग चांगलं जीवन मिळेल आणि दुःख मोठ्या यशात बदलेल असा विश्वास दिला जातोय.
या चार महत्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायला सांगितल्यात, त्या पण महत्वाच्या वाटतात.
कोणत्या चार गोष्टी?
एक म्हणजे देव नेहमी मार्ग काढेल. दुसरं, तो आपल्यासाठी लढत आहे. तिसरं, काळजी वाटल्यास प्रार्थना करा. आणि चौथं, देवाच्या वेळेवर विश्वास ठेवा.
हम्म, यातून एक प्रकारचा मानसिक आधार मिळतो, धीर मिळतो.
बरोबर.
पण त्याचवेळी एक इशारा पण आहे. पापांची पुनरावृत्ती करू नका, कारण देव ते माफ करणार नाही असंही म्हटलं आहे.
अच्छा, म्हणजे केवळ आश्वासनं नाहीयेत, तर एक नैतिक बाजू मांडण्याचा पण प्रयत्न आहे.
हो, कर्मावर विश्वास ठेवून प्रयत्न चालू ठेवा आणि दैवी शक्तीशी जोडले जा असं सांगितलंय. त्याने आयुष्यात चमत्कार घडतील.
तर एकंदरीत आपण पाहिलं तर या व्हिडिओतील संदेशाचा गाभा काय दिसतो? मला वाटतं की जे पूर्ण विश्वास ठेवतात, श्रद्धेने ऐकतात किंवा सांगितलेल्या कृती करतात, त्यांना स्वामी समर्थांकडून भरपूर काही मिळेल.
हो, संरक्षण, आरोग्य, समृद्धी, शांती, अनेक आशीर्वाद.
हो, अडचणी दूर होतील आणि चांगला काळ येईल, हेच मुख्य आश्वासन आहे.
बरोबर. पण इथे एक विचार करण्यासारखा मुद्दा नक्कीच आहे, नाही का?
कोणता?
म्हणजे या संदेशात वारंवार अटल विश्वास, अतूट श्रद्धा यावर भर दिला आहे.
हो, दिला आहे.
पण आपल्या आयुष्यात अनेकदा अडचणी येतात, संकटं येतात, जी अटल असतात. एक नैसर्गिक अनिश्चितता असतेच.
हम्म, हे खरंय.
मग अशा परिस्थितीत असा अटूट विश्वास टिकवून ठेवण्याचा नेमका अर्थ काय आणि ते कसं साधलं जात असेल? हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे जो हा संदेश ऐकल्यावर मनात येतो.